मृत्युपत्र करतात आणि कुठेतरी चुका होते जी लक्षात येत नाही, नंतर लक्षात आल्यानंतर जे काय एखाद दुसरी घटना जर असेल तर आम्हाला प्रेक्षकांना सांगायला आवडेल.
नाही, मृत्युपत्र बाबत तर खूपच आता एवढ्या वीस एकवीस वर्षाच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये अनेक अनुभव आलेले आहेत. जेव्हा आम्ही कोर्टात भांडतो ते सुद्धा की बऱ्याच वेळेला मृत्युपत्र चॅलेंज होतं, चॅलेंज करतो, त्याचे म्हणणं असतं की मृत्युपत्र ज्यांनी केलं आहे त्याची मानसिक स्थितीच नीट नव्हती किंवा त्याचा डेथबेडवर असताना अंगठा घेतला आहे, असे असे प्रकार झालेले आहेत.
हां.
किंवा चुकीचं मृत्युपत्र केलं, चुकीचं इन the sense की क्लॉजेस चुकले. म्हणजे आम्ही कायम मृत्युपत्रात लिहिताना असं सांगतो की तुम्ही कायम प्लॅन बी रेडी ठेवा. म्हणजे काय, तर बऱ्याच वेळा आपण काय म्हणतो की माझ्या मृत्यूनंतर ही मिळकत माझ्या पत्नीला जाईल, तिथे बऱ्याच वेळा लोकं थांबतात. पण समजा पत्नीच माझ्या आधी गेली तर मग ती कोणाला जाणार?
हम्म.
मला मुलं असली तर ठीक आहे, मग कायदा म्हणतो की लिनियल डिसेंडंट आहेत माझ्या मुलांना, त्यांना ती मिळेल. पण मुलं नसतील तर कोणाला जाणार? मग वारसा हक्क लागतो. मग मृत्यूपत्र जर केलं नाही कोणी तर मृ-, वारसा हक्क लागू होतो. म्हणजे आता हिंदू वारसा कायदा जो हिंदूंसाठी लागू आहे, इंडियन, इंडियन सक्सेशन ॲक्ट हा ख्रिश्चन लोकांसाठी लागू आहे, हे वारसा हक्क लागू होतात. त्यामुळे will prevails over nomination and succession, हे जे मी मगाशी म्हणलं की विल जर केला असेल, म्हणजे विलला आम्ही असं म्हणतो की will is made to give go by to the normal line of succession. म्हणजे मी जर विल केलं नाही तर माझ्या वारसांना क्लास वन एअर जे आहेत त्यांना समान हिश्श्याने मिळेल.